सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. मोफत जेवण मिळाल्यावर लोक काम का करतील? मोफत वीज, पाणी दिल्यानं कामाची सवयच संपून जाईल. त्यापेक्षा सरकारनं रोजगार द्यावा. सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी फ्री ब्रिज संस्कृती यावर एक भाष्य केलंय. जर सरकार लोकांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोफत अन्न, गॅस आणि वीज देत राहिलं तर लोक काम का करतील? अशानं तर आपण कार्यसंस्कृती संपवत आहोत. देशात हे काय होत आहे? न्यायालयानं म्हटलंय की गरिबांना मदत करणं समजण्यासारखं आहे, परंतु कोणताही फरक न करता सर्वांनाच मोफत सुविधा देणं योग्य नाही. सर्वोच्च न्यायालयानं ही टिप्पणी तामिळनाडू पॉवर डिस्ट्रीब्युशन कॉर्पोरेशन लिमिटेडच्या याचिकेवर सुनावणी करताना केली आहे, ज्यात ग्राहकांच्या आर्थिक स्थितीची पर्वा न करता सर्वांनाच मोफत वीज देण्याचा प्रस्ताव होता. मुख्य न्यायाधीश सूर्यकांत, न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची आणि न्यायमूर्ती विपुल एम पंचोली यांच्या खंडपीठानं म्हटलंय की देशातील बहुतेक राज्ये महसुली तुटीत आहेत, तरीही ती विकासाकडे दुर्लक्ष करून अशा फ्री ब्रिज देत आहेत. मोफत सुविधा देणं हे तुष्टीकरणाचं धोरण नाही का? न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी विचारलं, आपण भारतात कोणती संस्कृती विकसित करत आहोत? हे समजण्यासारखं आहे की कल्याणकारी योजनेअंतर्गत तुम्ही त्या लोकांना दिलासा द्या जे विजेचं बिल भरू शकत नाहीत, पण जे लोक पैसे भरण्यास सक्षम आहेत आणि जे नाहीत त्यांच्यात कोणताही फरक न करता मोफत सुविधा देणं हे तुष्टीकरणाचं धोरण नाही का? सर्वोच्च न्यायालय तामिळनाडू पॉवर डिस्ट्रीब्युशन कॉर्पोरेशनच्या याचिकेवर सुनावणी करत होतं. कंपनीनं दोन हजार चोवीसच्या विद्युत सुधारणा नियमांमधील नियम तेवीसला आव्हान दिलंय. यात ग्राहकांच्या आर्थिक स्थितीची पर्वा न करता सर्वांना मोफत वीज देण्याचा प्रस्ताव आहे. राज्य सरकार घरगुती ग्राहकांना प्रत्येक दोन महिन्यात सुमारे शंभर युनिटपर्यंत मोफत वीज देते. कोणत्याही अटीशिवाय, म्हणजे ग्राहक कितीही वापर करो, पहिल्या शंभर युनिटसाठी बिल भरावं लागत नाही. न्यायालयानं या प्रकरणात केंद्र सरकार आणि इतर पक्षांना नोटीस बजावली. न्यायालयानं हे देखील विचारलं की वीज दरांच्या घोषणेनंतर तामिळनाडूच्या कंपनीनं अचानक मोफत वीज देण्याचा निर्णय का घेतला? देशातील राज्यांमध्ये सुरू असलेल्या मोफत योजना, दिल्लीत महिलांना मोफत बस प्रवास, पाणी मोफत, अनुदान, मध्य प्रदेशमध्ये लाडली बहना योजना, महिलांना दरमहा आर्थिक मदत, तसंच हुशार मुलींना मोफत स्कूटी. तामिळनाडूमध्ये महिलांना मासिक मदत, तसंच सार्वजनिक वाहतुकीमध्ये इतर सुविधा. छत्तीसगड गरीब महिलांना गॅस सिलेंडरवर अनुदान आणि हरियाणामध्ये महिलांना दरमहा आर्थिक मदत. आणि अशा पद्धतीनं मोफत गोष्टी देऊनच कार्यसंस्कृती कुठे संपणार तर नाही ना, अशी शंका येऊन सर्वोच्च न्यायालयाने याबाबत हे महत्त्वपूर्ण विधान केलेलं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या.